आता बातमी पाहणार आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी येवल्यातील प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली आहे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयात येवला येथे दर मंगळवारी आढावा बैठकीचं आयोजन केले जाते या बैठकीसाठी नामदार स्वतः हजर नसताना अधिकारी तिथे का जातात असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी उपस्थित केला आहे यावेळी पत्रकार परिषद घेऊन अधिकाऱ्यांना शिंदे यांनी तंबी दिली आहे या प्रसंगी शिंदे काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया येवले तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी मग ते महसूलचे असतील पंचायत समिती जिल्हा परिषद आरोग्य खातक नगरपालिका सार्वजनिक बांधकाम असेल किंवा इतर सर्व अधिकाऱ्यांना मी आपणामार्फत काही विचारणा करू इच्छितो आणि काही सूचित देखील करू इच्छितो नामदार महोदयांना आढावा बैठक घेण्याचा अधिकार आहे त्याला सर्व अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं क्रम प्राप्त आहे आमदार खासदार यांना देखील अशी आढावा बैठक घ्यायची असेल तर कलेक्टर साहेबांची ना सूचित करून त्या बैठकीचं आयोजन करावं लागतं असताना कायदा असं सांगत असताना या येवले तालुक्यामध्ये गेल्या सात आठ महिन्यापासून मी बघतोय तर कोणीतरी नाशिकवरनं दिलीप दिली खरे का कुठे माहिती नाही काय खरे खे... का दे, तो येतो आणि अधिकारी आपले फाईल घेऊन त्या संपर्क कार्यालयामध्ये त्याच्या मिटिंगला हजर असतात कोणत्या अधिकारात हा या अधिकाऱ्यांना बोलवतो त्याही पेक्षा हे अधिकारी कोणत्या अधिकारात त्या ठिकाणी जातात त्यांना काही कलेक्टरने आदेश करेल का हा सुप्रीमो हो याच्या मीटिंगला जा का परवानगी दिलेली आहे का, का भुजबळ साहेबांनी त्याला प्रॉक्सी म्हणून नेमलेलं आहे या सर्व बाबतीमध्ये मला आपला सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचित करायचं आहे का आपण या अशा बैठकीला या पुढे जर मला कुठे दिसला त्या ऑफिसवर फाईल घेऊन संपर्क करायलाय तर आपल्यावर निलंबनासारखी प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी ही आम्ही वरिष्ठांकडे करणार आहोत खर तर कुठलाही अधिकार नसतानी अशा पद्धतीनं मिटिंग घेणं किंवा काल एक पाहणी दौरा त्यात अधिकाऱ्यांबरोबर हे म्हणजे काय तर भुजबळ साहेबांच्या सूचनेनुसार ही कुठली पद्धत झाली पाणी दौरा दुष्काळीचा किंवा अतिवृष्टीता करायचा तर त्यांनी पक्ष कार्यकर्ते घेऊन करायचा कर अधिकाऱ्यांबरोबर करायचं काम नाही किंवा अधिकाऱ्यांनी त्यांच्या बरोबर जायचं काम नाही हे असं या पुढे चालणार नाही हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं तो राजकीय कार्यकर्ता आहे त्याचं काही जाणार नाही परंतु आम्ही तुमच्या या अधिकाऱ्यांनी केलेल्या गैरवर्तनाची प्रशासनाने दखल घेऊन <coughs> प्रशासकीय चुकीबाबत निलंबनाची कारवाईची मागणी आम्ही करणार आहोत हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो राहिला प्रश्न ही आढावा बैठक ठीक आहे कार्यकर्ते जमवा तुम्ही ठेकेदार जमवा परंतु अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जायचं काही कारण नाही हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं Mm hmm.